आवारा बॅकपॅकर्स.
ए मित्र आला घ्यायला आपल्याला, माहिती आहे तूच ओनर आहे वाटतंस. चल. हो हो, बॅग घेऊन जातोस माझी? काढशील रे मला. ए बाबा. हो हो चल, माहिती आहे.
तर ऑल राईट गाईज, तर सकाळचे वाजले आहेत एक्झॅक्ट 10 आणि मी आहे आता आवारा बॅकपॅकर्स Hostel Alibag मध्ये. तर बेसिकली हे एक Hostel आहे ट्रॅव्हलर्ससाठी. तर हे जी लोकेशन आहे Alibag बीचपासून साधारण 1 ते 1.5 किलोमीटरच्या आसपास आहे, जवळ आहे बीच आहे इथून. जे असे सोलो ट्रॅव्हल करतात तर त्यांच्यासाठी ही जागा आहे ना बेस्ट आहे मुक्कामासाठी. तर इथे एक रूममध्ये ऑलमोस्ट 6 बेड आहेत, एका रूममध्ये 10 बेड आहेत. तर ती एक रूम मी 6 ते 10 जणांसोबत शेअर करू शकतो. तर इकडे आपलं सामान ठेवण्यासाठी लॉकर आहे. तर इकडे आपलं हेल्मेट आणि जॅकेट आहे. इकडे यांचं किचन, इकडे तुम्ही टोस्टर वगैरे चहा वगैरे वगैरे सगळं बनवू शकता. त्यात आपल्याला फ्रीज आहे, इथे आपले टॉयलेट्स आणि वॉशरूम्स. आणि इकडे आहे ती अजून एक डॉर्मेटरी आहे. इथे बेड जास्त आहेत, 3 6 9 10 11 12 13 14, 14 बेड्स आहेत इथे. आणि इथे आहे तो यांचा प्ले झोन, प्लेइंग एरिया. तर इथे गिटार, TV आणि बरोबर सगळे असे चिल करण्यासाठी एकदम मस्त जागा आहे. तर इथे राहण्याचा एक फायदा असा आहे की इथे ट्रॅव्हलर्स खूप येतात. तर आज मंडे आहे तर वाटत नाही कोणी येईल. जर कोणी आला तर त्याला पण आपल्यासोबत आज जॉईन करू आज आपल्या ट्रिपमध्ये. हा आहे Alibag चा आवारा बॅकपॅकर Hostel. तर ह्याची मी गुगलची लोकेशन आहे ती मॅपची लोकेशन मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेन. तर इथे कधी Alibag मध्ये आला सोलो नाहीतर मित्रांसोबत तर ही जागा नक्की व्हिजिट करा. ठीक आहे, चला. तर आज आपल्याकडे ना खूप निवांत वेळ आहे. तर Alibag जवळच्या जागा आहेत ना ज्या माझ्या अशा फिरून नाही झाल्या आहेत त्या मी शोधतोय कुठल्या जागा फिरू शकतो. तर आज आपल्याकडे बराच वेळ आहे. जवळपासचे रेवदंडा वगैरे बीचेस वगैरे माझे बघायचे राहिलेत कोरलाई किल्ल्यापासून, तर हे सगळं फिरेन.
दुपारचे वाजलेत बरोबर 12:15 होत आलेत. जरासं आहे ना एक फेरफटका मारून येऊ, चांगला फ्रेश वगैरे झालो.
तर काशीद आहे इथून ऑलमोस्ट 30-33 किलोमीटर आहे. रिटर्न बोलले की आपले 60 किलोमीटर. आणि आहे ना, खरं सांगू मला तर आहे ना ह्या बाजूला आहे ना यायचं होतं. अर्धा किलोमीटरवरती रेवदंडा आहे आपलं. तर आज आपल्याला दिवसभर काही कामधंदे नाही आहे, तर रिकाम टेकडे आहोत आपण. तर आज Alibag च्या सगळ्या गल्ल्याने आपण पिंजून काढूयात. ही जी राईड आहे ना मी काशीद बीचपर्यंत करतोय सध्या. एक मला अंदाज येईल की जेव्हा मी konkan costal करेल तेव्हा एक रस्त्याचा एक अंदाज येईल की रस्ते कसे आहेत काशीदपर्यंत तरी. त्याच्यानंतर मी असं एक ठरवतोय की तिकडे बसल्या बसल्या कसा विचार आला मला की पुढच्या महिन्यात आहे ना एक मिनी konkan costal ride पण करू, की एक कोकण कोस्टलची थोडंसं एक अंदाज येईल की एका दिवसात किती म्हणजे किलोमीटर आम्ही खेचू शकतो कोकण कोस्टलने. कारण कोकणचे कोस्टलचे रस्ते आहेत समुद्रकिनारचे, ते बऱ्याच अशा मोटो व्लॉगमध्ये बघितले आहेत की जिथे आपल्या नॉर्मल स्पीडला चालवणार आम्ही तिथे 50 ते 60, ना कुठे कुठे 40-50 या स्पीडने आपण चालवू शकतो. का वळणा वळणाचे रस्ते असतील, गावातले रस्ते, तर तिथे एवढे काय गाडी खेचता येत नाही, तर आपली स्पीड आहे ती ऑटोमॅटिकली स्लो होणारच आहे. तर पूर्ण दिवसभरात म्हणजे 7 ते 8 तासामध्ये, जास्तच म्हणजे जास्तीत जास्त 9 ते 10 तास, एवढ्या वेळात आम्ही किती किलोमीटर खेचू शकतो त्याचा एक अंदाज येईल मला. असा मॅप तर तसा लावलेला नाही आहे मी, तर कोणाचा लोकांना विचारत विचारत जावं लागेल. आणि एकदा आलो की रस्ते तर पाठ होतीलच माझे तसे, त्याचं काय टेन्शन नाही राहणार. आता या गल्ल्या बिल्ल्यातून कसं बाहेर पडायचं? मी आहे ना इकडच्या गल्ल्या आता हरवणार आहे, बऱ्यापैकी हरवणार आहे गल्ल्या. आजचा जो दुपारचं जेवण आहे ना ते मी काशीद बीचला करेन, कारण Alibag मध्ये तर दरवेळी खातोच येतो तेव्हा. काशीदचं जेवण कसं ते बघायचं एकदा. तर मागे ATM होतं, थोडीशी कॅश काढून घेतली, कारण आपलं इंटरनेट सारखं सारखं धोका देते आपल्याला. कुठे ऑनलाईन पेमेंट असलं तर कुठे लोचा लपाचा झाला तर पेमेंट करणं भारी पडत आपल्याला, त्यापेक्षा कॅश ठेवलेली बरी. आता आपला एवढा काय खर्च नाही आहे इकडे. दुपारचं जेवण जे की ऑलमोस्ट 150 ते 200 रुपयाच्या आसपास होऊन जाईल आपलं. त्यानंतर आहे आपलं संध्याकाळचा नाश्ता, ते पण जास्त काय नाही, हलका फुलका चहा बिस्किट वगैरे तेच होईल आपलं. आणि आपल्या Hostel वरती आपली सोय आहे चहा वगैरे बनवायची.
अजून झालं आणि रात्रीचं जेवण. आज एवढा ऑलमोस्ट जास्त काही खर्च नाही आहे, स्वस्तामध्ये फिरायचं आहे रे. उगाच आपलं चॅनलचं नाव नाही गरीब ट्रॅव्हलर. तर आता मध्ये मध्ये थांबून आहे ना गुगल मॅप आहे ना चेक करावं लागते की आपण बरोबर रस्त्यावर आहे का. आता माहिती पडलं परत फिरलो मागे. तर इथून 20 किलोमीटरवरती आहे ना काशीद आता आहे. पहिले काय करू, पहिले खाऊ की किल्ला फिरायला जाऊ? काम करतो, मला भूक तर लागली आहे, पहिले जेवतो, कारण दुपार आहे, जेवणाचं ताजं ताजं बनवलं असेल तर जेवलेलं बरं. फायनली दुपारचे 1, आपण आहे आता रेवदंड्याला. किल्ला आपण रिटर्न येताना फिरू संध्याकाळच्या वेळेला. आपल्याला आता जायचं आहे काशीदला. बस कोकण. तिथे काय माही नाही काय माहिती ती, पण व्ह्यू konkan costal करताना आपण याच रस्त्याने येणार आहे परत. विचार करतोय थंबनेलसाठी आहे ना संध्याकाळी इथला एक फोटो घेऊ. कोकण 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 कोकण. चला, आज आपला एक टार्गेट आहे की काशीला लंच करायचं आहे. ए सॉरी, काशीला बोलते, काशीद बीचला आपल्याला आजचं जेवण करायचं आहे. लावून घेऊ हेल्मेट आणि जराशी चालू ना, रेकॉर्डिंग चालू आहे. हां, कोण बोलतं स्कूटरवरती कॉर्नरिंग वगैरे होत नाहीत, नाही फट्टे कॉर्नरिंग होतात. कोण बोललं एन्टॉर्कवरती कॉर्नरिंग वगैरे होत नाहीत? Ntorqचा परफॉर्मन्स बघा अशा रस्त्यांवरती.
चला तर आपला समुद्र किनारचा रस्ता आपला ऑलमोस्ट सुरू झालेला आहे. एका बाजूला रस्ता आहे, एका बाजूला समुद्र. सगळ्या रायडरचं स्वप्न असतं की अशा रस्त्यावरून राईड करायची, आपली आवडती बाईक पळवायची. वा, हा तर ट्रेलर आहे फक्त. आपण जेव्हा konkan costal करू ॲक्च्युअलमध्ये Alibag पासून ते सॉरी मुंबईपासून ते पूर्ण गोवापर्यंत, तेव्हा हा रस्ता पुन्हा आपल्या नशिबात येणारच आहे. क्लास रस्ता आहे रे. हो ना, जो रस्ता कित्येक मोठ्या ब्लॉगरच्या फक्त यूट्यूब चॅनलवरती बघितला होता, त्या रस्त्यावरून प्रत्यक्षात गाडी चालवताय ना, तो अनुभव वेगळाच असतो एक. शेती बागा माडाची ग वाडी. kashid beach ला आलो काय? हो हो, काशीदला आलो. आता पटकन जेवणासाठी काय ना काहीतरी शोधायचं आहे आपल्याला. रॉयल विला ते पण एक आहे. स्टॉल. गाडी इथे पार्क करू आपण शांतपणे आणि घेऊ सगळं. तर विचारतो जेवणाची वगैरे व्यवस्था होते का नाही.
तर आहे ना आता मी आहे काशीद बीचवर आणि पूर्ण बीच रिकाम आहे, कचरा पण नाही जास्त आणि कोण माणूस पण नाही आहे, ना माणसांचा कचरा ना प्लास्टिकचा कचरा जास्त आहे. तर थोडाफार टाइमपास करेल इथे आणि निघेल. तिकडे वरती आहे आपलं हॉटेल, तिथे आपण जेवणाची ऑर्डर दिलेली आहे. थोड्या वेळ काकी आवाज आहे, तिथे आपण जाऊन जेवू सरळ. चला तर आता काशीदवरून आहे ना आता बाहेर पडतोय आपण. दुपारचे ना वाजले 2:45 वाजत आलेत आणि भयंकर एवढी गरमी झाली आहे ना, बापरे. आणि काहीतरी जास्तच हेवी जेवण झालं यार, माहिती आहे का. 2 वेळा भात खाल्ला, 2 भाकऱ्या, आयुष्यभर पोट जरासं गच्च झालंय पूर्ण. विश्वास झोपू नकोस रे गाडी चालवताना आता भाई, झोप डोळ्यावरती आली आहे भाकरी खाऊन. हा आपला kashid beach, इथे सगळे ॲक्टिव्हिटी होत आहेत, इथे पर्यटक खूप आहेत. तिकडे कोण नव्हतं मी जिकडे थांबलो होतो तिकडे. ए डोंगर सर्वा दिसतो हिरवा, माळीन गेली पाण्याला पाण्याला हो. एक लाल परी, शैक्षणिक सहल, पिकनिक आहे, पिकनिक आहे. माझ्या शाळेचे दिवस आठवले जेव्हा आम्हाला पण अशा लालपरीमधून सहल घेऊन जायचे शाळेची. अर्धे पोरं तर वकायचे सगळे, लालपरी बोलले की सगळे वकार युनिस. <laughs> माझ्या डोळ्यावरती आहे ना आता प्रचंड झोप यायला लागली आहे. तर कोरलाही मी आता स्किप केला आहे माझा, कारण जेवण असं झालं आहे की कधी मी माझ्या Hostel वर पोचतोय आणि तिकडे जरा वेळ ताणून देतो संध्याकाळपर्यंत. राईटला गेलं की बायपास, सरळ गेलं की रेवदंडा किल्ला. आपण आता रेवदंडा किल्ल्याच्या सातखानी बुरुजकडे आपण चाललेलो आहोत. आहे उंची झाडांची जवळून मापवा, उंची माडांची आज जवळून मापवा, गोवाला कोकण दाखवा.
आतमध्ये जाऊ दे.
तर मी आता किल्ले रेवदंडाजवळ. तर इकडे सावलीत जरा जागा भेटली आहे, इथे थोडा बसेल शांतपणे. शांतता पण आहे, कोण टुरिस्ट पण नाही आहे. तर इथे थोडा शांत जरा चिल करेल. थोड्या वेळाने मग बीचवर जाईल, सनसेट बघेल. मग सरळ माझ्या Hostel वरती आराम करेल, रात्रीचं जेवण, झोप, मग सरळ सकाळी ठाण्याला. तर आहे ना, गेले 2 तास आहे ना मी ह्याच्यासाठी थांबलो होतो. हे बघा. तर आहे ना, आपण आपल्या Hostel वरती आता परत आलेलो आहोत. तर मध्ये रिटर्न येताना काय रेकॉर्ड केलं ते प्रॉपरली रेकॉर्ड झालं नाही, वाईट अँगल चुकला व्हिडिओचा. तर आज काय जास्त असं काय फिरलो नाही, सध्या तरी खूप दमलो आहे. अजून डिनर बाकी आहे. तर Hostel मध्ये आहे ना अजून 2 जणं भेटलेत, केरळाचे आहेत ती, त्यांच्यासोबत जाईन आता जेवण करेल. आणि या डॉर्मेटरीचा हाच फायदा की इथे मित्र खूप भेटतात, त्यांना नंतर भेटवेन, जर ते व्हिडिओमध्ये आले तर त्यांना व्हिडिओमध्ये घेईल. आणि त्यांच्यासोबत आता डिनरला जाईन, डिनर करून येईन. आणि इथे मस्तपैकी ताणून देणार आहे मी. एवढा थकलो आहे आज, डोळ्यावरती पूर्ण अजून झोप आहे. गाडी चालवताना मग झोप येत होती म्हणून गाडीवरती काय असं रेकॉर्ड केला नाही आणि रेकॉर्ड पण बरोबर नाही झालं आहे, ते अँगल चुकलेला आहे त्याचा पूर्ण. आणि इथे पूर्ण आता फुटेज पूर्ण असे काळी काळी येणार आहे, लाईट इथे डीम आहे एकदम पूर्ण. कुठला बल्ब वापरला काय माहिती आहे यांनी. तर आता तर उद्याचा तर काय प्लॅन नाही, आपण हे व्हिडिओ आता उद्या पुन्हा कंटिन्यू करू. आणि सरळ आता आपण आपल्या गाडीवरती भेटू, आपण Alibag ते ठाणे प्रवास करताना. ठीक आहे, तर आता ही व्हिडिओ पुन्हा आता कंटिन्यू करू आपण. ठीक आहे, तोपर्यंत बाय.